फसवणुकीप्रकरणी तुर्भे पोलीस ठाणे येथे तक्रारी अर्ज दाखल. नवी मुंबई तुर्भे पोलीस स्टेशन येथे तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी मनोहर बापू सुतार यांनी तक्रारी अर्ज दाखल केला आहे. घर घेण्यासाठी इनकॅप प्रॉपर्टी प्रो यांच्याकडे घर घेण्यासाठी वीस लाख रुपये अशी चेकच्याद्वारे रक्कम दिली असता त्यांची घोर फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आलं. एकूण तीस ते पस्तीस लोक आहेत, त्यांची अशी पद्धतीने पैसे उकळून फसवणूक करण्यात आली आहे. इनकॅप प्रॉपर्टी प्रोच्या नावाने या लोकांकडून पैसे काढून त्यांना वर्षभरात घर देतो असं सांगून त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. तुर्भे पोलीस स्टेशन येथे गेले असता मनोहर बापू सुतार यांनी त्यांची फसवणूक झाली असं लक्षात आल्यानुसार तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी मिळाल्यावर त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करणार असं सूत्रांकडून माहिती मिळत आहे व ज्या ठिकाणी त्यांचं ऑफिस होतं ते ऑफिसही आता बंद आहे. त्या ऑफिसचंही भाडं या लोकांनी दिलेलं नाही असं सुद्धा समजते. बऱ्याचशा लोकांची घोर फसवणूक झाली हे लक्षात आलं असता त्यांनी तुर्भे पोलीस स्टेशन येथे धाव घेतली आहे व आपले अर्ज दाखल केलेले आहेत. ज्यांची फसवणूक झाली त्यांची एकच मागणी आहे, यांच्यावर कठोर कारवाई करावी व आमचे पैसे परत मिळावे अशी आस धरून गुंतवणूकदार बसले आहेत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, नवी मुंबई, तुर्भे.
काका, काय नेमका प्रकार घडला होता आणि कशी तुमची फसवणूक झाली?
आम्हाला इथे इनकॅप प्रॉपर्टीमधून रूम देतो म्हणून स- सांगितलेलं, पैसे भरलेले आम्ही, पण आमची त्यांनी फसवणूक केलेली आहे. रूम बिम काय दिला नाही आम्हाला. आज या उद्या या असं करत करत त्यांनी आम्हाला फसवतच गेला, पैसेच दिले नाही आमचे बरोबर. आम्ही कॅन्सल केले ॲग्रीमेंट. वीस लाख रुपये आमचे त्यांनी असेच घेतले ते आज देतो उद्या देतो करून दिलेच नाही अजून पैसे.
तुम्हाला अ, आमिष दाखवलं होतं का?
आम्हीच दाखवलेलं त्यांनी आम्हाला अमुक अमुक वीस लाख चौतीस लाखात रूम देतो म्हणून.
हां, किती लाखामध्ये?
आम्ही त्या चौतीस लाखात पनवेलला.
अच्छा, तुम्ही बघितलं का ते?
हा रूम बघितला, आम्हाला रूम बिम दाखवले ना त्यांनी.
आता काय परिस्थिती आहे?
आता त्यांनी ते बिल्डरकडनं ते ॲग्रीमेंट काय मिळत नाही बोलला आणि आम्हाला दुसरीकडे रूम दाखवला आणि त्याची किंमत पन्नास लाख दाखवला त्यांनी. मग आम्ही ते कॅन्सल केले डील आणि आमचे पैसे दे बोललो परत, तर आम्हाला त्यांनी पैसे दिलेच नाही परत.
किती महिन्यापासून हा प्रकार चालू आहे?
तरी वर्ष झाला तरी.
त्याचा पाठपुरावा करताय तुम्ही?
पाठपुरावा भरपूर केला.
आज तुर्भे पोलीस स्टेशन इथं तुम्ही कशासाठी आला होतात?
तक्रारसाठी आलेलो, तक्रार देण्यासाठी.
तुमच्या व्यतिरिक्त अजून किती माणसं आहेत?
आणि बरेच जण आहेत त्याच्यात.
बरेच जण लोक फसलेले आहेत त्याच्यामध्ये.
हां, भरपूर फसलेले आहेत. हा,
मग साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला आता?
साहेबांनी बोलले ॲप्लिकेशन द्या, करतो बोलले,
त्याच्यानंतर आम्ही ती कारवाई.
कारवाई करू, पुढील कारवाई करू बोलले.
काय नाव तुमचं?
मनोहर बापू सुतार.
कशा पद्धतीने तुमची फसवणूक झाली?
मी हर्षल अशोक तेजे, तुर्भे या ठिकाणी महेश राव यांचं इनकॅप प्रॉपर्टी ऑफिस होतं. त्यांनी व्यवसाय वाढी संदर्भात माझ्याशी गुंतवणुकीसंदर्भात चर्चा केली असता मी त्यांना गुंतवणुकीसाठी अ, दहा लाख रुपये दिलेले आणि ते त्या दहा लाखाचे एकशे एकशे वीस दिवसामध्ये वीस लाख रुपये मला म प्रॉफिटचं देणार असे कबूल केलेले. त्यानंतर त्यांनी दहा दहा लाखाचे दोन चेक दिलेले मला आणि ते दोन्ही चेक बाउन्स केल्यानंतर मी त्यांच्या ऑफिसशी संपर्क साधला, त्यांना प्रत्यक्ष भेटलो तर त्यांनी वारंवार ते पैसे देतो देतो असं सांगितलं. गेले वर्षभर त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा परतावा दिला नाही, मोबदला देखील दिला नाही. आणि आज पाहिलं तर त्यांचं आज ऑफिस देखील त्यांचं बंद आहे आणि त्याचबरोबर त्यांना फोनवरती कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते आता माझा फोन देखील उचलत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचा संपर्क देखील करत नाहीत. तर यावरून माझ्या लक्षात आलं की माझी त्यांनी अ, आर्थिक फसवणूक केलेली आहे आणि त्या संदर्भात आज मी तुर्भे पोलीस ठाणे इथे तक्रार देण्यासाठी आलेलो आहे.
काय सांगितलं साहेबांनी तुम्हाला?
साहेबांनी सांगितलं की यामध्ये लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून तुम्हाला न्याय मिळवून देणं आमचं कर्तव्य आहे, असं साहेबांनी सांगितलं.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.